नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 7 June 2025, वार शनिवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे live लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवकेची परिस्थिती आजची. पहिल्या शेडमध्ये दररोजच्या प्रमाणे पिकअप आहे, दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टर आहे आणि उर्वरित जे आवक आहे फक्त 3 लाईन या ग्राउंडवरती, म्हणजे तिकडं जवळपास 150 ते 175ची आवक असेल आणि इकडं जवळपास ही 150 300 एक ट्रॅक्टर आणि जवळपास 200 ते 250, 500 ते 600 मध्ये आज आवक आहे. आवकमध्ये बदल आहे मित्रांनो, आवक कमी. आज बाजारभावात काय बदल होतोय जाणून घेऊ. आणि मित्रांनो, लाल कांद्याच्या बियाण्यासाठी आपल्याकडे संपर्क साधा. उत्तम क्वालिटीचे, उत्तम दर्जाचे लाल कांदा बियाणे डबल पत्तीमध्ये तुम्हाला उपलब्ध करून मिळेल मित्रांनो. आपला संपर्क आहे कमेंट बॉक्समध्ये मी मोबाईल नंबर देतो, त्यावरती पाहिजे असल्यास संपर्क करा आणि नसेल पाहिजेच तर नका करू मित्रांनो, कारण कसं आहे टाइमपास नका करू, फक्त पाहिजे ज्यांना खरंच लागतंय त्यांनीच फोन करा मित्रांनो. तर चला जाणून घेऊ आजचे कांदा बाजारभाव सरासरी ट्रॅक्टर आणि पिकअपमधील काय बाजारभाव निघताय. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील लिलाव चालू झाले. क्वालिटीनुसार आपण सगळे बाजारभाव जाणून घेऊ. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, पहिले ट्रॅक्टरचा आहे. पहिले ट्रॅक्टरमधील काय क्वालिटी ते आपण बाजारभाव जाणून घेऊ. क्वालिटी सर्व बाजारभाव मीडियम, हायेस्ट, लोएस्ट सगळे क्वालिटीचे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. काय भाव झाला दादा?
2031.
2031. कुठला कांदा आहे? वडाळीभुईचा कांदा आहे. 2031 रुपये. पहिलाच नग आहे, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. ठीक, धन्यवाद. बियाणं कोणतं आहे आता हे?
बेला.
बेलाचं बियाणं आहे. ठीक. हा खाकी कलर मध्ये कांदा आहे मित्रांनो, खाकी कलर आहे, गरवा कलर म्हणता येईल त्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला? 1321 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1321. कुठला आता कांदा, कुठला आपला? पिंपळेत. तालुका कळवण तालुका. ठीक. हा 2000 रुपये झाले मित्रांनो, 2000 रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, डबल पत्ती, स्टोअर आणि एक्सपोर्टसाठी चालतो हा माल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दादा कांदा कुठला आपला?
कळवण इंची.
कळवण इंचीचा कांदा आहे, पूर्ण 2000 रुपये. पावती बघू शकता मित्रांनो. बियाणं कोणतं आहे भाऊ?
प्रसाद.
प्रसादचे. ठीक आहे. किती गेला दादा? 2200 रुपये, 2200 रुपये. सुपर क्वालिटी, डबल पत्ती, डबल टिबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला.
हातगड हातगड हातगड.
तालुका सुरगाणा तालुक्याचा आहे.
सुरगाणा.
हातगडचा कांदा आहे, सुरगाणा तालुका. 2200 रुपये, 2200, 2200 रुपये. बियाणं कोणते भाऊ? प्रसादचं बियाणं आहे. ठीक. 1400, 1400 का 1500? 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये झाला. कुठला आता कांदा? दिंडोरीचा कांदा. काका काय हो गेलो हा? 2426 रुपये आला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 2426 रुपये दर. क्वालिटी मित्रांनो super medium quality, export size quality आणि क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये, कलर पण चांगला आहे कांद्याला. कुठला आता कांदा?
सरले दे.
तालुका कळवण तालुका.
कळवण.
बियाणं कोणतं यायचं?
आपला प्रसाद आहे.
प्रसादचा आहे का? आणि साठवलेला कांदा आहे का बाहेरचा?
साठवलेला कांदा आहे.
याच्या चाळीमधला आहे का?
चाळीतला, चाळीमधला कांदा.
ठीक आहे, चाळीमधला कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी चांगली, ड्राय होईल पूर्णपणे माल, एक साईज कांदा आहे. 2426 रुपये. ठीक, 311 रुपये. ठीक
गेला दोन्ही एकच कांदा आहे पण मग.
ठीक आहे. हा 1225 रुपये गेला, 1225 रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आता कांदा? कुठला? करंजवनचा कांदा आहे. आपला किती गेला दादा?
1456.
हा 1456 रुपये गेला. ठीक आहे, 1450 रुपये करंजवनचाच कांदा आहे, 1456. ठीक, धन्यवाद. 1800 रुपये, 1800 रुपये मीडियम साईजमध्ये. कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्तीमध्ये 1800 रुपये, 1800. कुठला आता कांदा? ओझ्याचा कांदा. होय, ठीक आहे. 2100, 2100 रुपये मीडियम साईजमध्ये ड्राय माल आहे. आपण क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये ट्रॅक्टर मधला कांदा आहे, 2100 रुपये. कुठला आहे आता कांदा? कराड, किराड, तालुका कळवण तालुका. ठीक आहे, किराडचा कांदा आहे, 2100 रुपये, 2100 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा?
पर्शन.
प्रशांतचं बियाणं आहे. चाळीमधलं आहे का बाहेरचं आहे?
चाळीमधला.
चाळीमधला. ठीक, 1600 रुपये, 1600 रुपये मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1600, 1600 रुपये. जवळके. ठीक आहे, 1600 रुपये डबल पत्तीमध्ये आपण क्वालिटी बघू शकता. जवळचाच कांदा आहे, जवळक्याचा कांदा आहे. ठीक, जवळक्याचा ना? कुठला का गाव कोणतं आहे?
धोतरखेडे.
धोतरखेड्याचं आहे. ठीक, 600 रुपये जाईल मित्रांनो. गोलटी, बारीक गोलटी, क्वालिटी बघू शकता गोलटीची. कुठले दादा? ठीक, 51 रुपये, 1450 रुपये झाला मित्रांनो. कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, 1450 रुपये, कडक जाम. हा पण सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज आहे, क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये, कलर चांगला आहे. किती गेला दादा?
2170.
2170 रुपये, 2170, 2170 रुपये. क्वालिटी आहे, सुपर क्वालिटी. कुठला आहे दादा कांदा?
खोरीपाटा.
खोरीफाटा, ते मार्केट भरतं टमाटर. ठीक आहे. आणि बियाणं कोणतं याचं?
नाही माहिती.
नाही माहिती. ठीक, हां, 550 रुपये.
550.
ठीक आहे, 550 रुपये गोल्टी गेली, बारीक गोल्टी. ठीक आहे, ओके. तर 56 रुपये झाला मित्रांनो. रिजेक्शनमध्ये माल आहे थोडासा, क्वालिटी बघू शकता, हलका कांदा आहे. कुठला काका? चिंचखेड. ठीक, 1426 रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, 1426 रुपये. कुठला आता कांदा? खेडगावचा कांदा आहे. ठीक आहे, 1426 रुपये. रिजेक्शनमध्ये मित्रांनो कांदे 652 रुपये झाली. क्वालिटी बघू शकता, रिजेक्शन. 1099, 1100 रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, शिंदवडचा कांदा आहे. ठीक आहे, 1099 रुपये. 1300, 1300 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स कांद्यामध्ये ॲव्हरेजमध्ये 1300 रुपये. पिंपळगावचाच कांदा आहे.
2427 काहीतरी झालाय मित्रांनो, बघू आपण. 2428 रुपये. सुपर क्वालिटी कांदा या, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे, 2428 रुपये हायेस्ट आहे आतापर्यंत. कुठला आता कांदा कुठला? निमपाडा, तालुका कळवण तालुका निमपाडा, 2428 रुपये पावती, 2428 रुपये. ठीक. बियाणं कोणतं आहे आता? ठीक. 2256 रुपये झाला गुलाबी कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची मित्रांनो, 2256 रुपये. खिराड तालुका कोणता दादा? कळवण तालुक्याचा जे 2256 रुपये, 22.5. बियाणं कोणतं याचं? चाळीमधला आहे का? ठीक आहे, चाळीमधला कांदा आहे मित्रांनो. धन्यवाद. 1200 रुपये. हा मीडियम मध्ये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलर डाऊन आहे कांद्याचा. 1200 रुपये झाला. ठीक. 1990 रुपये, 2000ला 10 रुपये कमी राहिले फक्त. सुपर क्वालिटीमध्ये कांदा. कुठला आता कांदा कुठला आपला? मोडीचा कांदा आहे. ठीक आहे, 2000ला 10 रुपये कमी. 19 1317 रुपये. पावसाने वाला झाला होता का? ठीक. 1317 रुपये झाला मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. कुठला आता कांदा कुठला? देवठाण. 525 रुपये गोल्टी आली मित्रांनो, 525.5 रुपये. चिंचखेड 2302 रुपये झाला मित्रांनो. हा मीडियम साईज कांदा आहे, पण क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे पूर्णपणे, कडक माल आहे. 2302 रुपये. कुठला आता कांदा? बोरगावचा कांदा आहे. ठीक आहे, बोरगावचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सापुताऱ्याला जाता तिकडेच हो. ठीक. पिकअपचा व्हिडिओ घेऊ राहिलो मित्रांनो. क्वालिटीनुसार आपण सगळे बाजारभाव जाणून घेऊ. सुपर क्वालिटी, लोएस्ट क्वालिटी आणि मीडियम क्वालिटी सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याची क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता कांद्याचा. 50 प्लस साईज आहे, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये कलर आहे, लाल कलर चांगला आहे. दादा काय भाव गेले आज?
2001 गेले.
2001 रुपये. कुठला आपला कांदा?
गव्हाणे पाडा.
गव्हाणी पाडाचा कांदा आहे, 2001 रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये. बियाणे कोणते दादा?
गजानन.
गजाननचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.
1650.
1650 रुपये मीडियम मिक्स आहे, 1650 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आता कांदा?
वावीचा.
वावीचा आहे. 1350 रुपये गोल्टा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये 1350 रुपये. कुठले काका? वावी, मार वावी. ठीक. 790 रुपये गोल्टीचे मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. कुठले दादा?
वावी.
वावी. गोल्टी मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये, क्वालिटी बघू शकता, थोडी मीडियम मिक्स आहे, कलर चांगला आहे. कुठले काका? काय भाव गेली गोल्टी? 901 रुपये गेले. ठीक आहे, 900 रुपये गेली. क्वालिटी सुपर आहे. कांदे विकले साठवले? 1500 रुपये, 1500 रुपये मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल मीडियम साईजमध्ये. कुठला आता कांदा कुठला आपला? शिकापूर, सुकापूर तालुका कळवण तालुका. ठीक. किती गेले काका?
1152.
1152 रुपये मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. 1152, 11.5. कुठले कांदे? वडण. किती गेले दादा?
570 रुपये गोल्टी. ठीक. 1800 रुपये, 1800 रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्तीमध्ये 1800. कुठले काका? रुपये 1500 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चाळीमधला आहे का?
हा, चाळीमधलं.
ठीक आहे, चाळीमधला कांदा आहे मित्रांनो. सुरुवात झाली चाळीमधल्या कांद्याला. 1500 ना?
1500.
कुठला आहे कांदा आपला?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. ठीक. 1452 रुपये. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, कलर हलका आहे थोडासा. क्वालिटी बघू शकता. 1452 रुपये, 14.5. कुठला आता कांदा?
तांदूळवाडी.
तांदूळवाडी. भाऊ किती गेला दादा हा? 2125 रुपये. 2125 रुपये, 21.25 रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, साईजला 55 प्लस आहे. गाव कोणता दादा? शौर्य. शौर्य. तालुका?
सटाणा.
सटाणा. बियाणं कोणतं आहे?
गजानन.
गजाननचं बियाणं आहे. ठीक. 2125 रुपये. 751 रुपये, 750 रुपये. क्वालिटी बघू शकता, खाकी कलर मध्ये हलकी गुलटी थोडीशी. किती गेला दादा? ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1600 रुपये, 1600 रुपये, 1600. कुठला आहे कांदा? farmasset karannikhade. 925 रुपये रिजेक्शन मध्ये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एकदम हलका माल आहे. 925. 1470 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये मीडियम माल आहे, हलका माल आहे, थोडा मिक्स, हलका मीडियम मिक्स. कुठला आहे कांदा? कुठला आपला? माळीवाडा, तालुका सटाणा. गुलटी मित्रांनो 1100 रुपये गेली. हा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. किती गेले काका कांदे? 1525 रुपये, 15.25 रुपये झाला.
1525.
क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. कुठला कांदा आहे दादा?
नगर.
नगर साक्री तालुक्याचा कांदा आहे.
तालुका.
1525 रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
हा, आपल्या परिसरात.
बाकी साठवले का?
हो. आता सुरुवात केली.
ठीक आहे, धन्यवाद. ओके, म्हणजे चाळीमधले काढले की?
हा, नाही, बाहेर होती, बाहेर होती.
चाळीतले का? बाहेर होते. ठीक. हा 1200 मित्रांनो, याच्यामध्ये थोडासा रिजेक्शन माल आहे. 1200 रुपये गेला. तिकडचाच आहे का? साक्रीचाच आहे का? साक्री. ठीक. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो आपण क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे, चोपडा आहे. कुठला आता कांदा? कुठला आपला? हा, बोरवन.
दिंडोरी.
ठीक आहे. काय भाव गेला? 2099 रुपये, म्हणजे 2100 रुपये झाला जवळपास. सुपर क्वालिटी मध्ये 2100 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बोरवन बियाणं कोणते का ते?
हे असं गावठी.
गावठी मधलंच आहे. ठीक. 1651 रुपये, 1650 रुपये झाला. कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईज मध्ये. कुठला आता कांदा? नांदूर. 514 रुपये रिजेक्शन आहे. का कुठले काका? 1655 रुपये झाला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता याच्यामध्ये, कलर चांगले डबल पत्तीमध्ये. कुठला आता कांदा? तारू खेटले. ठीक. किती गेला माऊल्या?
काय बघायला? 1840, 1840, 1840 रुपये. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, सुपर क्वालिटी. गाव कोणतं दादा?
तामसवाडी.
हां, तांबसवाडी.
तामसवाडी.
1665, 64 रुपये, 1664 रुपये गेला. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? याचं बियाणं कोणतं आहे? प्रशांतचं आहे. ठीक आहे, पिंपळपाड्याचं आहे. 1664 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. डिझेल आहे, डिझेलमध्ये रिजेक्शन आहे मित्रांनो, पावसामुळे डिझेल कांदा आहे. किती गेला दादा? 690 रुपये. 700ला 10 रुपये कमी, 690 रुपये. ठीक. हां, 700. ठीक आहे, 700 रुपये गेली गोल्टी मित्रांनो. याच्यामध्ये थोडी रिजेक्शन आहे गोल्टीमध्ये, 700 रुपये. कुठले दादा? गाव कोणतं? गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, मोठ्या साईजमध्ये गोल्टी, कलर चांगला आहे, साईज चांगली गोल्टीला. काय भाव झाले दादा? 1135. कुठली गोल्टी आपली? गोरठणची गोल्टी, 1135 रुपये. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आतापर्यंत आपण आहेच बघितलंय 2428 रुपयेपर्यंत आता शेडमध्ये आहेच गेलाय मित्रांनो. आणि सरासरी कांदा बाजार होत आज बदलले जवळपास जे कांदा सरासरी कांदा बाजार चालू आहे 14 ते 16 ते थोडंफार 5-50 रुपयाने आज वाढे. सरासरी कांदा बाजार 1500च्या पुढेच आहे मित्रांनो सुपर क्वालिटीला. आणि जे ॲव्हरेज माल आहे, पावसाने भिजलेले माल आहे, ते 1000 ते 1200 रुपयेपर्यंत चालू आहे. त्याच्या पुढचे जे हायेस्ट क्वालिटीचे माल आहे, स्टोअरचे एक्सपोर्टचे जे माल आहे, तर ते माल आहे मित्रांनो जवळपास 2400 ते 2500 रुपयेपर्यंत दररोज जाऊ राहिले. सुपर क्वालिटीमध्ये 1800 रुपयेपासून पुढे चालू आहे ते. सरासरी कांदा बाजार आज गोल्टीत सुधार आहे मित्रांनो. गोल्टी पण चांगल्या क्वालिटीची गोल्टी 1000 ते 1100 रुपयेपर्यंत जाऊ राहिली. मिडियम क्वालिटीची गोल्टी 500 600, हलकी गोल्टी बारीक चिंगळी ती 500 ते 600पर्यंत जाऊ राहिली. आणि मित्रांनो, खादीचे बाजारभाव 400, 500, 600, 700, 800 क्वालिटीनुसार चालू आहे. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय चालू आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून उद्याचे येणारे कांदा बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि काय बाजारभाव चालतं पिंपळगावबसवंत मार्केटमध्ये हे तुमच्यापर्यंत रिअल बाजारभाव जे जे काय आहे ते तुम्हाला बघायला मिळतील मित्रांनो. हे कोणत्याही प्रकारचे स्क्रिप्टेड किंवा असं जाणून बुजून केलेले बाजारभाव नाही, जे काय आहे ते रिअल बाजारभाव आपण सांगण्याचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलवरती. धन्यवाद. farmasset karannikhade.